स्नॅक्स खायला कुणाला आवडत नाही? चिप्स किंवा वेफर्स हा अनेकांच्या आवडीचा स्नॅक्स आहे. पण वेफर्सचं नाव काढलं की सर्वात आधी तोंडात नाव येतं ते Balaji wafers. Salted wafers, tomato, cream onion आणि भरपूर फ्लेवर्सचे पर्याय उपलब्ध असलेले बालाजी वेफर्स सर्वांच्याच आवडीचे आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने ही कंपनी उभारली. एक लहानशा गावातून येऊन कमी शिक्षण असतानाही त्यांनी वेफर्सच्या मार्केटमध्ये आपलं नाव गाजवले आणि आज भारतीय बाजारपेठेत बालाजी वेफर्स एक मोठं नाव आहे. या कंपनीच्या सुरुवातीची रोमांचक आणि प्रेरणादायी कहाणी या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी बालाजी दुंपलवार, विचार वर्तुळ यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गुजरातच्या राजकोट जिल्ह्यातील एका खेड्यात एक शेतकरी कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाचे प्रमुख पोपट रामजीभाई विराणी होते. त्यांना तीन मुलं होती. एकाचं नाव चंदूभाई, दुसऱ्याचं नाव भिकूभाई आणि तिसऱ्याचं नाव मेघजीभाई होतं. हे परिवार शेतात खूप मेहनत घ्यायचे, पण त्यांना म्हणावे तसं शेतातून उत्पन्न मिळत नव्हते. सततच्या दुष्काळाला कंटाळून पोपटभाईंनी आपली शेती वीस हजार रुपयांना विकली व ते पैसे त्यांनी आपल्या मुलांना व्यवसायाकरिता दिले. त्यांच्या मुलांनी या पैशाच्या सहाय्याने सुरुवातीला फर्टिलायझर्स आणि शेतीच्या अवजारांचा व्यवसाय चालू केला, पण त्यांना या व्यवसायाची शून्य माहिती होती. त्यामुळे त्यांची यात फसवणूक झाली आणि व्यवसाय तोट्यात गेला. त्यामुळे व्यवसाय बंद करावा लागला. त्यानंतर त्यांनी राजकोट शहरात एक मेस चालू केली, पण त्यांना त्यात पण यश आले नाही. त्यानंतर तीन भावांनी राजकोटमधील ॲस्ट्रॉन सिनेमागृहात कामाला सुरुवात केली. तिथे एक भाऊ चौकीदार, दुसरा तिकीट काउंटरवर आणि तिसरा सफाई कामगार म्हणून काम करायचा. शेतातून उदरनिर्वाह चालत नव्हते म्हणून त्यांनी दुकान टाकले. दुकानाच्या व्यवसायात फसवणूक झाली म्हणून तो बंद करावा लागला. त्यानंतर त्यांनी मेस चालू केली, ती पण चालली नाही. पण तिन्ही भावांनी हार न मानता कोणतेही काम लहान किंवा मोठे न समजता सिनेमागृहात मन लावून काम करू लागले. त्यांची इमानदारी आणि कामाप्रती जिव्हाळा लक्षात घेऊन ॲस्ट्रॉन सिनेमागृहाच्या मालकांनी त्यांना सिनेमागृहाच्या कॅन्टीनचा कॉन्ट्रॅक्ट दिला. त्यांच्या आयुष्याला खरी कलाटणी येथेच मिळाली. चंदूभाईंनी सुरुवातीला कॅन्टीनमध्ये सँडविच विकायला सुरुवात केली. सँडविच लोकांना खूप आवडले. त्याचा एक तोटा होता, तो म्हणजे सकाळी बनवलेले सँडविच पिक्चरच्या इंटरव्हलमध्ये विकल्यानंतर शिल्लक राहिलेले सँडविच संध्याकाळपर्यंत खराब व्हायचे.
यावर उपाय म्हणून चंदूभाईंनी चिप्स विकण्याचा निर्णय घेतला. चिप्स ते एका वेंडरकडून विकत घेत, पण ते चिप्स वेंडरकडून वेळेवर पोहोचले नाहीत तर त्यांचे नुकसान व्हायचे, कारण सिनेमा हॉलचा इंटरव्हल काळ फक्त पंधरा मिनिटाचा असायचा आणि यानंतर त्यांना शक्यतो गिराईक नसायचे. याला उपाय म्हणून त्यांनी स्वतः चिप्स बनवण्याचा निर्णय घेतला. दहा हजार रुपयांच्या गुंतवणुकीवर स्वतःचे वेफर्स बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यांचे वेफर्स इतके लोकप्रिय बनले की त्यांना ॲस्ट्रॉन सिनेमा हॉलसह इतर तीन सिनेमा हॉलचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. त्यासोबतच ते आपले वेफर्स इतर पंचवीस तीस व्यापाऱ्यांना विकू लागले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी त्यांच्या व्यवसायाला बालाजी नाव दिले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये बँकेकडून पन्नास लाखांचे लोन घेऊन त्यांनी गुजरातची सर्वात मोठी वेफर्स कंपनी चालू केली. त्या काळी त्यांच्या व्यवसायाचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळी त्यांचे स्पर्धक कंपन्या चिप्स हाताने बनवायचे, त्यावेळी बालाजी वेफर्स मशीनने वेफर्स बनवायचे. उत्पादनाकरता मशिनरीज खूप महाग होते. यावर उपाय म्हणून चंदूभाईंनी मार्केटमधून मशिनरीचे सुटे भाग खरेदी केले आणि फक्त पाच हजार रुपयांना मशीन तयार केली. चंदूभाईंची एक स्ट्रॅटेजी अशी होती की मशीन जरी महागडी असली तरी ते चोवीस तास काम करतात. यातून यातून उत्पादनातून कन्सिस्टन्सी, क्वालिटी, पुरवठा अबाधित राहतो. बालाजी वेफर्सचा वाढता मार्केट हिस्सा पाहून पेप्सिकोने, म्हणजे जी कुरकुरे, लेस बनवते, बालाजी वेफर्सला कोर्टात खटला दाखल केला. त्यांनी पेप्सिकोच्या वेफर्सची पॅकेजिंग कॉपी केली आहे असा त्यांचा आरोप होता. या केसचा निकाल बालाजी वेफर्सच्या विरोधात लागला, पण बालाजी वेफर्सने यातून हार न मानता आपले पॅकेजिंग बदलले. यामुळे बालाजी वेफर्सचा मार्केट हिस्सा कमी होईल असे वाटले, उलट पेप्सिकोची हिस्सेदारी कमी झाली. बालाजी वेफर्स उद्योगाचे एक प्रमुख धोरण म्हणजे ग्राहक हा राजा असतो. चांगली क्वालिटी, माफक किंमत ठेवून त्यांनी वेफर्स व्यवसायावर अधिराज्य केले, ज्यात दुसरे स्पर्धक अपयशी ठरत होते. आज घडीला कंपनीकडे गुजरातच्या वेफर्स मार्केटचा नव्वद टक्क्यापेक्षा जास्त हिस्सा आहे. दररोज जवळपास चार हजार किलोपेक्षा जास्त चिप्स राजकोट आणि वलसाडच्या फॅक्टरीमधून उत्पादित होते. कंपनीकडे पासष्टपेक्षा जास्त प्रोडक्ट रेंज आहेत, पंधराशेच्या जवळपास डीलर्स आहेत आणि ही कंपनी तीन लाखपेक्षा जास्त लोकांना रोजगार देते. कंपनीचे गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये प्रोडक्शन युनिट आहेत.
पश्चिम भारतात गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्राच्या वेफर्स मार्केटवर बालाजी वेफर्सचे अधिराज्य आहे. मित्रांनो, आता कंपनीच्या मॅनेजमेंटचा असा फ्युचर प्लॅन आहे की त्यांना भारताच्या कानाकोपऱ्यात त्यांचे वेफर्स पोहोचवायचे आहेत आणि प्रत्येक राज्यात त्यांचे एक तरी प्रोडक्शन युनिट तयार करायचे आहे. कंपनीची लोकप्रियता आणि विस्तार पाहून ज्यावेळी कंपनीचे व्हॅल्युएशन एक हजार कोटी रुपये होते, त्यावेळी त्यांच्या स्पर्धक कंपनीने चार हजार कोटी रुपये देऊन त्यांना खरेदीचा प्रस्ताव दिला. पण चंदूभाईंनी हा प्रस्ताव नाकारला. त्यांचे म्हणणे असे होते की कंपनी ही त्यांच्या मुलाप्रमाणे आहे, कोणी आपल्या मुलाला विकतं का? तर मित्रांनो, आज बालाजी वेफर्स फक्त एक कंपनी नाही, तर संघर्ष आणि चिकाटीची साक्ष आहे. एका शेतकरी कुटुंबापासून सुरू झालेली ही गोष्ट मेहनत, न थकता प्रयत्न आणि नवकल्पनांच्या जोरावर जागतिक पातळीवर पोहोचली आहे. चंदूभाई आणि त्यांच्या भावांनी दाखवले की अपयश हे शेवट नाही, तर यशाच्या प्रवासाचा एक भाग आहे. तुम्हाला कशी वाटली ही कहाणी कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.